श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. बघा, आपण जर आर्थिक तंगीने त्रस्त असाल तर आपल्याला गुरुवारी हा प्रभावी उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा बघा, गुरुवारी सकाळी स्नान झाल्यानंतर आपल्याकडे जर पिवळे वस्त्र असतील तर परिधान करायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्याला जलाभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, पाटावर ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंचे अगदी विधिवत पूजन करायचं आहे. पूजन झाल्यानंतर आपल्याला तिथेच बसून थोडी हळद घ्यायची आहे आणि अक्षदा घ्यायची आहे. त्या अक्षदावर थोडीशी हळद टाकायची आहे आणि ती जे अक्षदा आहे, तांदूळ घेतलेले ते आपल्याला पिवळे करायचे आहे आणि ते विष्णूंना अर्पण करायचे आहे. पण विष्णूला अर्पण करण्याच्या तिथे हातात ठेवून आपल्याला विष्णू सहस्रनामाचा पाठ करायचा आहे. आता हातात तुम्ही इतक्या वेळ ठेवू शकत नाही, तर तुम्ही एखाद्या ताटलीत ठेवायचे आहे, विष्णू सहस्रनामाचा पाठ करायचा आहे आणि त्यानंतर ते भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. असे केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि त्यांची कृपा तुमच्यावर अखंड राहते. आणि असं त्यासोबतच तुमची जी आर्थिक समस्या आहे त्या आर्थिक संकटातून तुमची.